महेश म्हणाला, अरे यार सोहम, तुझ्या बायकोच्या हाताच्या जेवणाला काय अप्रतिम चव आहे आणि रोज तुझ्याच आवडीची भाजी असते डब्यात. तू फार नशीबवान आहेस, तुला अशी सुगरण बायको लाभली. आणि मी बघ, आजही आईच्या हुडांच्या मागणीमुळे माझे वय वाढत चालले, पण लग्नाला मुलगी मिळेना. जाऊ दे ते, पण तुझे लग्न कसे झाले? इतकी वर्ष झाले लग्नाला, पण तू कधी सांगितलेच नाही. लग्नाची पार्टी नाही, काही नाही. तुझा मुलगाही वर्षाचा होत आला असेल ना? सोहम म्हणाला, हो, परवाच त्याचा वाढदिवस आहे. मोठी पार्टी ठेवली आहे. सगळ्या स्टाफला फॅमिली सोबत आमंत्रण आहे. तूही ये तुझ्या फॅमिली सोबत. महेश म्हणाला, ओके. त्यानिमित्ताने वहिनीशी ही भेट होईल. सोहमच्या घरी पार्टीची तयारी जोरदार सुरू असते. एक एक जण यायला सुरुवात होते. महेश ही त्याच्या आई वडिलांना घेऊन येतो. महेश हा सोहमचा खूप जवळचा मित्र. लग्नाआधी त्याचे येणे जाणे चालू होते महेश घरी. महेश आईवडील ही त्याला खूप जवळचे होते. पार्टीला सुरुवात झाली, पण सोहमची बायको काय आली नाही अजून असा विचार करत असतानाच महेशला ती दिसली. तो तिच्याकडे बघतच राहिला आणि त्याचे आईवडीलही. त्यांना आठवले ही तर निलिमा आहे. हिचे वडील हुडा नाही देऊ शकले म्हणून भर मंडपात आपण लग्न न करता निघून आलो. आज ही किती सुंदर दिसते. महेश तिला बघून आणि ही सोहमची बायको आहे हे बघून खजील झाला. त्याच्याही आईवडिलांना अपमान झाल्यासारखे वाटले, म्हणून ते जायला निघणार तेवढ्यात सोहमने त्यांना थांबवले. काय काकू, कुठे चाललात? निलिमाला बघून अचंबित झालात ना? हो, ही माझीच बायको. त्या दिवशी ऐनवेळी निलिमाच्या वडिलांनी तुम्हाला पूर्ण हुडा दिला नाही, म्हणून तुम्ही भर मंडपात हिच्या आईवडिलांचा अपमान केला. हिच्याशी लग्न मोडून तू सुद्धा महेश आईवडिलांना काहीच न बोलता निघून गेला. तुम्ही जेव्हा निघून गेलात तेव्हा हिचे वडील खूप रडले. नंतर घरात जाऊन गळफास लावणार तेवढ्यात मी त्यांना वाचवले आणि त्यांना मी लग्न करेन तिच्याशी असे कबूल केले. आणि त्याच मंडपात मी आईवडिलांच्या पाठिंबाने underscore underscore record underscore underscore लग्न केले. त्यांनाही तुमचा राग आला. अरे तुम्ही हा कसला सौदा करतात? हुडा नसला की तुमची मुलगी नको. लग्न म्हणजे एक खेळ वाटला का? आणि काकू, तुम्हाला त्यांनी त्याच्याकडून जेवढे सगळे विकून घर गहाण ठेवून पैसे दिले तरी तुमची हव्यास थांबली नाही. तुम्ही एवढे श्रीमंत तरीही तुम्हाला अजून पैसाची लालसा कशासाठी? म्हणून आज तुम्हाला कोणी मुलगी भेटत नाही. आज निलिमा तुमच्या घरी असती तर महेश सुखी असता. आज मला आदर्श बायको आणि माझ्या आईवडिलांना आदर्श सून लाभली, हे माझे मी भाग्य समजतो. अरे हुडा हा कायद्याने गुन्हा आहे. महेश त्यावर बोलला, खरे यार, मी त्यावेळी आईवडिलाचे ऐकले नसते तर निलिमा माझी बायको असती.
त्याच्याचमुळे मी अजूनही अविवाहित आहे. मला लग्नाला मुलगी मिळेना. असे बोलून त्याने निलिमाची माफी मागितली आणि तिथे वाढदिवसासाठी आलेल्या तिच्या वडिलांचीही. विद्या जगताप. स्टोरी कशी वाटली नक्की सांगा, खास कॉमेंट करून.